नमस्कार, मी राजू डांगे, राष्ट्रीय प्रशिक्षक, आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक आणि लाईफ कोच. आपल्या सर्वांना मी जागतिक परिचारिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि संवाद सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आजचा दिवस जागतिक परिचारिका दिन आपण सर्व दूर जगामध्ये साजरा करतो आहे. आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे आणि त्यांनी अनेक युद्धामध्ये जखमी झालेल्या सैनिकांची सेवा त्या काळामध्ये केलेली आहे आणि त्यांनी खऱ्या त्या पहिल्या नर्सिंग संस्थापक आणि त्यांनीच या व्यवसायाला एक उदात्त व्यवसायाचं स्वरूप दिलेलं आहे. नर्सिंग प्रोफेशन, परिचारिका प्रोफेशन हा खरंच उदात्त प्रोफेशन आहे आणि यामध्ये रुग्णांची सेवा खऱ्या अर्थाने केल्या जातं. हा रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा, माधव सेवा हीच ईश्वर सेवा आणि या रुग्णांची सेवा आपण ह्या परिचारिका भगिनींना कोविड काळामध्ये करताना सर्वांनी पाहिलेलं आहे. स्वतःचा जीव धोक्यात ठेवून, कुटुंबाची पर्वा न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक रुग्णांची सेवा त्यांनी केलेली आहे. मरणाच्या दाढेमधून त्यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. अशा आमच्या खऱ्या अर्थाने एक सैनिकांसारखं काम करणारं, कोविड योद्धा म्हणून काम करणाऱ्या भगिनीसुद्धा आम्ही पाहिलेल्या आहे. त्यांचं कार्याचं कौतुक या दिवशी व्हायला पाहिजे. त्यांना निश्चित मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा आपण द्यायला पाहिजे. कारण आज जेव्हा मनुष्य बेडवर जातो तेव्हा त्याला बरेच जण त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात, पण आमच्या भगिनी जवळ जाऊन त्याची शुश्रूषा, त्याची सेवा करतात. अनेक कुष्ठ बांधव असतील, अनेक माता असेल, बालक असेल. पहा, आणखी एक की जन्मताना पहिला कोणाचा टच होत असेल तर आमच्या परिचारिका भगिनीचा होतो. हॉस्पिटलमध्ये मृत्यू होत असेल तरी त्यांचा हात त्याला त्या बॉडीला लागतो. म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत किती मोठं काम आमच्या परिचारिका भगिनी करत आहेत. त्यांच्या कार्याला सॅल्यूट करतो आणि त्यांना पुनश्च जागतिक परिचारिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.